नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सारथी प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचे वितरण. प्रतिनिधी वसीम आझाद. भराडी संस्था पुणे आणि ओम कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट ऑफ MKCL यांच्या वतीने वडोदा चाथा येथे मराठा समाजातील 18 वर्षावरील विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास आणि संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. सरपंच लक्ष्मण जगताप यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात किसन साबळे, आनंद चाठे, त्र्यंबक चाठे, रामेश्वर चाठे आदी उपस्थित होते.
नाव नारायण शिवाजी खोमणे, मी भराडी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि सारथी या संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासक्रम आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्याच्याच माध्यमातून आमच्या गावातील ओम कम्प्युटर भराडी MSIT centre MKCLच्या माध्यमातून चालतं आणि त्यांच्या माध्यमातून हा एक अभ्यासक्रम मागच्या वर्षभरापासून आमच्या केंद्रामध्ये शिकवला जातो. या कोर्सचा उद्देश असा आहे की मराठा समाजातील जे काही मुलं आहेत, जे 18 वर्षाच्या वर आहेत, हे प्रशिक्षण घेऊन त्यांना रोजगारभिमुख बनवायचं आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या. असेच बरेचसे विद्यार्थी माझ्या केंद्रामध्ये शिकले आणि ते आता त्यांच्या त्यांच्या पायावर रोजगार उपलब्ध करत आहेत. छोटा मोठा रोज कधी 100 रुपये, कधी 200 रुपये असे रोजचे ते कमवत आहेत, ऑनलाईनचे कामं करत आहेत. आता एक माझा विद्यार्थी आहेत, माझ्या केंद्रामध्ये प्रशिक्षण घेतलं आणि त्याचं 2 मॉड्यूल कंप्लीट झाले आणि आता तो सध्या स्वामी विवेकानंद या शाळेवर कम्प्युटर ऑपरेटर म्हणून, कम्प्युटर शिक्षक म्हणून काम करत आहेत. आज त्याला 9,000 रुपये पगार आहेत. अशा पद्धतीचं प्रशिक्षण घेऊन ते आमच्या केंद्रामधून उत्तीर्ण होतात आणि नवतरुणाच्या युवकाला या सारथी योजनेच्या माध्यमातून, या कम्प्युटर प्रशिक्षणाच्या माध्यमातून रोजगार मिळतो. हे खूप माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि आमच्या गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे, मराठा समाजाच्या मुलांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सारथी नावाची संस्था अशा प्रकारचं काम करते. आज ती तळागाळापर्यंत पोहोचली आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि माहिती पुरवली जाते, याचा खूप मोठा अभिमान आहे. आता हे सर्व विद्यार्थी माझ्या केंद्रामध्ये मागच्या 6 महिन्यापासून हा डिप्लोमा पूर्ण करून त्यांना डिप्लोमाचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. विशेष दुसरी गोष्ट अशी आहे की विद्यार्थी प्रशिक्षण घेत असताना जर त्यांचं ग्रॅज्युएशनचं शिक्षण चालू असेल तर त्या विद्यार्थ्यांना त्याचाही त्या ठिकाणी क्रेडिटच्या स्वरूपामध्ये आता नवीन शिक्षणाच्या धोरणानुसार या प्रमाणपत्राचा त्यांना लाभ होणार आहे. त्याचबरोबर सरकारी नोकरीमध्ये या प्रमाणपत्राचा त्यांचा दर्जा उंचावू शकतो आणि त्यांना जॉब मिळण्याची संधी या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून मिळू शकतात. तसेही ते विद्यार्थी आता करत आहेत. या ठिकाणी हा एक माझा विद्यार्थी आहे. आता माझ्या केंद्रातून पहिलं मॉड्यूल कंप्लीट झालं. असे 4 एकूण मॉड्यूल शिकवले जातात. आता या विद्यार्थ्याचं दुसरं मॉड्यूल चालू आहे. या दुसऱ्या मॉड्यूल चालू असतानाच मी त्याला आता सध्या एक ऑनलाईनचा एक जॉब उपलब्ध करून दिला आणि त्याच्यामध्ये तो काम करत आहेत, कमाई करत आहेत. याची मला खूप अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही त्यांना विचारू शकता.
गुरुजी, आज जे ग्रामपंचायतमध्ये किती प्रमाणपत्र वाटले तुम्ही?
आज ग्रामपंचायतमध्ये आपल्या भराडी गावातील 8 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आपण वाटलं. 8 विद्यार्थी, त्याच्यामध्ये 3 मुली आणि 5 विद्यार्थी मुलं या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन पूर्ण झाले आहेत.
आणि आता सध्या दुसरी बॅच चालू आहेत.
नमस्कार, माझं नाव शिवम पद्माकर जाधव, राहणार दिडगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर एक दिवस मला भेटले आणि त्यांनी MKCLच्या माध्यमातून माझा 6 महिन्याचा डिप्लोमा आहे कम्प्युटरचा. त्याच माध्यमातून माझं एक फर्स्ट मॉडेल कंप्लीट झालेलं आहे कम्प्युटरच्या बाबतीमध्ये. आणि त्याच्या माध्यमातून सरांनी मला घरबसल्या काम कसं करायचं आणि आता सध्या डिजिटल इंडिया चालू आहे समजा, तर कम्प्युटरमधून काम कसं करायचं सरांनी सांगितलं मला. आणि त्याच माध्यमातून माझं घरबसल्या काम चालू आहे आणि दिवसाची समजा 200-300 अशी अर्निंग चालू आहे. आणि त्याच्यामध्ये समजा आपण इतरांना कसं बोलायचं, कसं काम करायचं, कम्युनिकेशन स्किल, इंग्लिश कशी बोलायची. आता सध्याच्या काळामध्ये इंग्लिश जास्त चालू आहे, तर त्यामध्ये आपल्याला इंग्लिश कशी बोलायची, बेसिक इन्फॉर्मेशन समजा मोबाईल झाला, लॅपटॉप झाले, याचं पण आपल्याला नॉलेज भेटतं आहे त्यामध्ये. आणि समजा घरबसल्या लांबच्या व्यक्तीशी संपर्क साधून आपलं काम फास्ट कसं करायचं हे त्यामध्ये शिकवलं जातं आहे. आणि ह्या डिप्लोमाचे आणखी भरपूर फायदे आहे, जसं की सरांनी सांगितलं आत्ताच BScसाठीच त्याचे काही स्कोअर लागू होऊ शकत आहे. आणि नंतर समजा कम्प्युटरची फीड जास्त चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे बेसिक नॉलेज आहे. त्याच्यानंतर BCS झालं, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो याचा. धन्यवाद.
धन्यवाद सर.